तर आज आहे आपल्या बबडीचं बोरन्हाण. हा, वाटलंच होतं.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
का फोडलास मग? बरं नाही, ठेवू दे ना प्लीज, ठेवूया ना. इथं पूर्ण पुजलेलं हळदी कुंकूचं डेकोरेशन बघा. पहिल्यांदा कुठलं तर बाळ आवडलं.
तेजू माऊ इकडे बघ, तेजू माऊ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या बबडीचं बोरन्हाण, म्हणजे हे तिचं सेकंड बोरन्हाण आहे. गेल्या वर्षी तिचं पहिलं बोरन्हाण झालं, हे सेकंड आहे. तर सकाळपासूनच त्याची तयारी वगैरे चालू आहे. आणि तसं आम्हाला बोरन्हाण करायला थोडासा लेटच झाला, कारण आपल्या अकॅडमीच्या शेड्यूलमुळे आम्हाला फक्त रविवारचाच दिवस फ्री मिळतो. आणि त्यात गेल्या रविवारी होता 26 जानेवारी, त्याच्या आधी संक्रांतीच्या दिवशी पण ते काय पॉसिबल झालं नाही, कारण तिचे पप्पा इथे नव्हते. तर म्हटलं आता 4 फेब्रुवारीपर्यंत करू शकतो आपण. सो आज आहे 1 तारीख आणि म्हटलं चला मग आज करून टाकूयात. सो चालली आहे सकाळपासून तयारी आणि बोरणांसोबतच आज हळदी कुंकूचा पण कार्यक्रम असणार आहे. सो हे दोन्ही कार्यक्रम एकत्रच आहेत. तर बघा मग कसं होतंय सगळं कार्यक्रम वगैरे. आलात तुम्ही?
जिलाबी घ्या, जिलाबी घ्या, जिलाबी घ्या.
उठवलं तुम्ही बबडीला.
आणि तुम्ही अजून राहिलेलं डिपॉझिट दिलं म्हणून समोर बसूया.
तो आज का स्पेशल मेनू है पाव भाजी.
कांदा हवाय का तुम्हाला बारीक करून? कांदा नाही आहे ना का आपल्याला कांदा?
सो आता जेवण खाऊन झाल्यानंतर
बरोबर आहे का?
हो.
परत डेकोरेशनचं काम चालू आहे.
नाही रे, मी इकडे आहे, घाटला आहे.
बघा 2-3 वाजले, 4च्या दरम्यान कार्यक्रम.
काय की अमोल असेल मग.
तू बाहेर जा आईसोबत.
कॉल कर भार्गवला.
तर बघा आमचं डेकोरेशन आता सुरू झालंय आणि डेकोरेटर आहेत मिस्टर शेखर भोसले. कुठे चालली बबडी तू? ट्युशनला चालली. हे बघा बबडीसाठी आम्ही नवीन सायकल घेतलीये. चलो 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 चलो. मला घेता नाही येत, घ्या ना पुढून, हे तिरकी जाते नीट. हा चलो बाय बबी. हवा है क्या तुम दोनों में?
बहुत है, बहुत है.
हा फुगला फुगला, सगळं आपलं गोल्डन गोल्डनच झालंय रे.
शायनी झाले, शायनी शायनी.
नाही नाही, ते फॅन पेजला टाकते ती. पण हाच मुद्दाम त्यांना प्रोत्साहन देतो ना आपले व्हिडिओ करायला. तर बघा आम्ही हा अख्खा याचा बोरणांचा सेटच आणलाय डेकोरेशनचा आणि याच पद्धतीचं डेकोरेशन पण करायचं आहे आम्हाला. साईडला थोडंसं हळदी कुंकू असं तिरकस लावलं तर
काही एंट्रीला लावायचं हळदी कुंकू.
मग तिथला आपण व्हिडिओ तिथं अंधार आहे, नाही तर व्हिडिओ पण कंटिन्यू केला असता खरं. तुला आता आपण सगळ्यात वरती हे लावलं. तुम्हाला त्यासाठी एवढं फुगवू नका म्हटलं होतं.
एवढं फुगू नका म्हणजे फुगू नका.
हे बरोबर आहेत साईज. हे जे गोल्डन आहेत ना, हे खूपच पातळ आहेत आणि गोल्डन थोडेसे असे पातळच येतात, नेहमीचेच आपले फुगतात. आणि हे बघा आस्थाचे बोरन्हाण. ए बबडे, तू मध्ये मध्ये नको करू.
हळदी कुंकू तिथं खायला लय लाव.
आज त्याचे बोर्णन झाले का हळदी कुंकू त्याच्यावर चिटकवायचं.
त्याच्या वर लावलं तरी चालते.
एका साईडला लावलं तर काय प्रॉब्लेम आहे?
हा.
दोन्ही कार्यक्रम एकत्र असतात ना.
मग असं लावायचं का दोन वेगवेगळे, एक इथनं आणि एक तिथनं?
हा, तेच म्हणतीये मी.
हळदी कुंकाचं पण आण बरं. ए फुदाला हात नको लावू, फुदा फुतल.
बाब्या फुगा फुटतोय, भुबू होतोय, मग फटकन फुटतोय. कुणाला?
ए नको बाबू.
नको ना बबडी, मग तुला मी खाली पाठवे ना.
नको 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 नको, चावती अगं तू. ए ठेवतो लॅपटॉप नंतर कर.
बाबा तुला ए बुबू, ते बुबू ह्यासाठी तू वर आलीस का ग? जा.
अगं तिचा बाया लय खाली त्रास द्यायला लागले, काय करू गं?
काय रे गुंगू खाली घेऊन बसलेलास, फुगे फुगावले नाहीस.
त्या मंदिरात नेली तर त्या मंदिरात
हे बघा.
दरे फुगव दोन लागणार आहेत फुगे.
बसवते, लगेच लाईट पेटून काढते.
2 मिनिटं ते लांब बघ ना कसं वाटतंय. नाही एवढं वाटत ग खास.
हा.
तुला पकडा पहिल्यांदा.
बाबा हे पाहिजे आपल्याला, आपल्याला तुझे फोटो काढायचे बाबे.
बाबा तू ऐकत का नाही ग? दे इकडे, दे इकडे, दे. अगं दे. ए तुझं काय चाललंय ग?
अय्या thank you.
ते बघ बबडी, ते बघ तिकडे पप्पानी काय लावलं, पतंग. आज बबडीची नुसती मज्जा चालू आहे.
नवनाशे येतं का? बरं ठीक आहे, बाहेर पाठवतो. किती द्यायचे पैसे? 100 रुपये. ठीक आहे पाठवतो बरं.
अरे पत्ता कुकडे
भैया नावाचे इथं जाते.
हे इकडे काढायचंय साईडला. अबे नो,
ऐका ना, इथं पण लावून घेऊया की घ्यायचं.
अगं डेकोरेशन केलंय ना बबडी ते.
भैया, एक डबल साइडेड पण घेऊन ये टेक्सो, डबल साइडेड टेक्सो.
नको नको ना, नको. बघ मी सगळ्यांना दाखवणार तू अशी करतेस.
डबल साइडेड टेक्स आणण्यापेक्षा भैया नाही
नको ना, तुझा कार्यक्रम झाला की मग देते ना तुला.
संपलं संपलं. हा संपलं ते.
बघा ऐकत नाही, हिला नुसतं सगळं डेकोरेशन विस्कटून टाकायचंय.
बाकी अजून लावायचं भरपूर काय. एक काम कर, हुक असतात ना हुक माहिती आहे का,
कुठं नाही
बुबू होणार बघा तू तिथं गेलीस तर बुबू होईल.
वरती मध्ये बरं ठीक आहे, टेक्स
तर मी रांगोळी काढून घेऊया का आपण?
हां हे आतलं लावून घेऊ का आता की नंतर लावायचं?
काय आतलं
ते बाकी छोटे मोठे ते येते कृष्णा बिष्णा.
लावा पटकन लगेच. टेक्सो घेऊ का?
हा
बब्या हात चेंबल.
एवढा बस का? धरा ना.
काय आहे बाब्या?
एवढ्यावरती कांदा लावायचा?
खाली खाली खाली, जरासं खाली घ्या.
थांब थांब.
कृष्णाच्या सोबत पतंग पण आहे.
त्या पोस्टर प्रमाणेच करूत ना डेकोरेशन. बाबा तुला काय वाटतं का ग, तू स्टार फोडलास? शी, काही उपयोग नाही तुझ्यासाठी काय काय आणलं तरी.
माझी शान आहे रे, थांब.
आता ही फुगा फोडणार आहे जाऊन जाऊन. हा वाटलंच होतं.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं, पडू दे.
परत फोडशील का?
हा, नको ना, मग हात नाही लावायचा. जा मग आईच्या बाजूला जाऊन झोप, पळ.
कुणी फोडला? का फोडलास मग? बरं नाही, बरं नाही ग, झोप जा तुझा.
चालेल दादा, माहिती घेऊन आलात नाही, त्यामुळे पैसे जास्त झाले.
सो डेकोरेशन तर कंप्लीट झालेलं आहे. इकडे बबडीचे बोरनांचं केलंय आणि इकडं हळदी कुंकूचं केलंय.
माहिती घेऊन येत नाही कुठे, डायरेक्ट उचलतो. आम्ही 17 ठिकाणी फिरतो, कमी बसत नाही.
सगळं डेकोरेशन जिजूनीच केलंय.
आम्ही 4-5 ठिकाणी.
सो आता सगळं झालेलं आहे, फक्त आम्हाला आवरायचं आहे आता.
मी पण करू लागलो.
चलो आता मी चेंज करून येते.
पण हा बंद रे.
खाली घेऊन जाऊया बघ राहिली.
थांब थांब थांब, गालाला पण, गालाला पण. बाब्या, ए बाब्या इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, उठ उठ उठ.
एखाद्याच्या आशीर्वाद
अजून हनवटीला, हनवटीला.
हा हा मोठा वावर ह्याच्यात ते ठेवला म्हणते आम्ही. ऐकू आलं का?
इकडे बघ. ए लाडू, इकडे बघ ना. इकडे इकडे बाबा, हे बघ, असं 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 कर, असं कर. नीट बस, नीट बस, पूर्णच हे झाली आहे. नीट बस, ताट बस, खुर्ची हात ठेव.
हे बघा इथं किती छान सुंदर अशी रांगोळी काढली आहे आणि बाकी पण आता सगळी तयारी झाली आहे.
आणि चार्जिंगला लावलाय मोबाईल. मोबाईल चार्जिंगला लावते, मामा माऊ शूटिंग काढते.
थांब, मला फिरशे जाऊ दे, फिरशे ये. सगळं नुसतं मोकळं दाखव.
ठेव ठेव.
हा म्हटलं तुमचं काम झालं ना, रिटर्न येताना जरी आलात तरी चालेल.
आणि इथं हे सुवासिनीचं पूर्ण पुजलेलं आहे हळदी कुंकूचं डेकोरेशन बघा.
रिटर्न आल्यानंतर मला कॉल करा वाटलं.
बाळा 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 बाळा.
ह्याच्यावर, ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर.
हा, 7 वाजता हळदी कुंकू आहे.
Thank you.
नाही या ना.
तुला नुसती धडपड करायला लागते बघूया.
हा, ये की निघून लवकर आण मला वाटतं रिक्षात जायला.
तिथेच असू देते, त्याच्यावर हे ठेवूया.
हो या.
नको ना पाडू.
चालेल चालेल.
ते हिला माहिती आहे,
हां, पहिल्या दुसऱ्या पहिल्याच मजल्यावर
परीला माहिती आहे, परी.
नुसता
या.
हा,
सत्यानाश करायचा हिला.
लवकर ये म्हणा, 7 वाजता नाही, 7:30 आताच आहे.
लवकर ये.
ए, हा ठेव दे ना प्लीज, ठेवूया ना.
लागेल मला.
आईस्क्रीम ते पण तुझी शूटिंग तशी नाही ग.
बाब्या काय ग तू?
तू ठेव.
हा इथं ठेव, इथं ठेव, राहू दे, मी जाते मग, बाय.
अगं बस म्हणा, बस म्हणा, अगं बस, अशी म्हणा, अगं बस, अगं बस, गडगड गडगड.
खाऊन बघ की. हा मामा आहे, खाऊन बघ, खाऊन बघ,
मम्मा इकडे ये की मम्मा.
ते दोघं आले तर म्हणाले
खाऊन बघ,
अरे
साफसफाई.
खाऊन बघ, खाऊन बघ.
वा,
मेकअप केला पण मम्मा ओळखली ना मला. म्हणून म्हणलं तुझीच मम्मा आहे का?
मम्मा आई आहे, मम्मा आई है ना. बघ काय घातलं रे बाबे, छान छान.
तिला ते कपडे घालतानाच तयार करायला पाहिजे. कपडे किती घातले असते.
फायनली आता सगळे आलेले आहेत, म्हणजे थोडेफार पब्लिक आले, अजून बाकीचे यायचे आहेत. हाय करा, हाय करा सगळे, हाय करा.
काय करा हाय.
हा गेलं.
पहिल्यांदा कुठलं तर बाळ आवडलंय.
कडे लावले.
हेच बिल्डिंग आहे ना आमची बिल्डिंग आहे प्रसिद्ध बाळ.
अगं 8 महिन्याच होतं ग, 8 महिन्याच होतं.
भाऊ भाव आहेत ना, भाऊ बहीण.
बा बहीण आहेत ना.
आई आई ओवाळा ना अगोदर तुम्ही.
कडी लावून. ओवळ तू आधी. हा तू ओवळ आधी.
तू बस, तू
तू तू
नाही नाही, प्रेमाने चाललंय तिचं.
तू बस, तू बस.
खाली लावायचं.
हा,
खायला
हे घे बाबू, बाबू इकडे बघ. बाब्या इकडे बघ,
अशी वरती बस.
वरती बस, वरती बस.
लयच गोड आहे ना.
इकडे बघ बाबू,
पिल्लू.
ए
बाबू इकडे बघ.
बाब्याला चॉकलेट खायची.
बाद झालं, चला.
बस, थांब थांब, तुझ्यावर टाकायचं सगळं.
तुझं तूच करणार आहे.
हा.
नाही तिला मारे.
वा वा वा.
हा
बघ आईकडं बघ, आईकडं बघ दादा.
बिल्डिंग मधल्याच नाही मारती गार्डन मध्ये नेऊन.
साखर देते तुला खायला बघ. कशी आहे.
काय
नाही तिला मारी.
बाळा, अंगठी दे, अंगठी घे, अंगठी.
काढायचं नाही, काढायचं नाही.
बाबू, बाबू.
Thank you मग, thank you.
खाऊ दे बाबीचा हात.
बास घे घे सगळ्यांकडून घे. हा
झालं का 5 जणी? झाले
हा,
इकडे.
ए तिच्या अंगावर उडू नका.
थोडं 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 सगळ्या थोडं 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 थोडं.
तिला उचलून घे.
सगळ्यांनी थोडं थोडं सोडा.
तेजू माऊ इकडे बघ, तेजू माऊ.
तिला घे आता डायरेक्ट तुझ्याकडे.
घे हा.
काकांना घे. हा, घे की लवकर.
बाबू
काय केलं? काय केलं?
अगं यो, पोरांनी अगं आणून
काय केलं? अजून हात जायचं.
मज्जा आली, मज्जा आली.
घे घे बिस्किट घे. अय्या खाऊ भेटला आम्हाला.
चांगलं होतं की हो पहिल्या म्हणल्यावर तुम्हाला विचारलं पाहिजे तुम्हाला. नाही नाही, तिला सांगितलं की हे आणि ते.
इकडे बघा हे दोन चोर कसे. ए काय खाताय का तुम्ही चोर?
काय करतोय सांग मावला, काय करतोय? खाऊ दे म्हणा माव. इथं पण कॅमेरा घेऊन आली. सांग खाऊ दे, पोटात जाऊ दे म्हणून सांग बाबू. हा जरा.
बाळा, तुझ्या आईला एक वाण दे. असू दे आधी बायका तर होऊ दे.
सो अशा पद्धतीने कार्यक्रम वगैरे झाला आहे आणि अजून पण जे येऊ शकले नव्हते मगाशी त्या काही लेडीज वगैरे येत आहेत. सो ते कंटिन्यू चालूच आहे आणि बाकी ब्लॉग पण मी इथेच स्टॉप करते. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.